खटाव तालुका मिरज येथील रस्त्याचे काम बंद पडणाऱ्या माजी उपसरपंच विरोधात गुन्हा दाखल करणार सरपंच रावसाहेब शिबेडगे या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की ओडी अ रस्ता क्रमांक पंचेचाळीसमधून रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी अठ्ठावीस लाख रुपये कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आले होते तरी या रस्त्याचं काम करण्यासाठी आज ठेकेदार आले असता त्या थे ठेकेदारात दमदाटी करून काम बंद पाडणाऱ्या गावातील कार्यकर्त्यांसह माजी उपसरपंच यांच्यावर गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती सांगितली आहे गावामध्ये रावसाहेब बेडगे गटाकडून अकरा सदस्य आणि विरोधी गटाकडून दोन सदस्य आहेत त्यामुळे विरोधक गावात कोणतेच काम आणू शकत नाही त्यामुळे गावात निव्वळ स्टंटबाजी करत काम बंद करण्यात आले आहे येणाऱ्या दोन दिवसात सदरचा रस्ता पोलीस बंदोबस्तात करणार आहेत त्यामुळे गावात मी सरपंच झाल्यापासून खटाव गावाला सुरेश भाऊ खाडे आणि संजय काका पाटील यांच्याकडून चाळीस कोटी रुपयांचा निधी खेचून आणला गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे अशा निव्वळ स्टंटबाजीला भुलता पाना न बळी पडता विकास काम गावात होत असल्याचं विरोधकांना बघवत नाही त्यामुळे गावातील जनता सुज्ञ आहे त्यामुळे गावात इथून पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात विकासकामे होणार आहेत निवडणुकीत जनतेने विरोधकांची जागा दाखवली आहे त्यामुळे ते शांत बसावेत बस विकास कामात खोडा नये अन्यथा जशास तसं उत्तर देण्यात येईल असं सत्ताधारी गटाचे नेते सरपंच रावसाहेब बेडगे यांनी सांगितलं आहे मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे खटाव खटावमध्ये माननीय पालकमंत्री सुरेशबाऊ खाडे यांनी पन्नास लाख रुपयेचं निधी खंडेरावजुरी डोंगरवाडी कदमवाडी बेळंकी जांडरावडी खटाव कॅम्पॉडे या या रस्त्याला पन्नास लाख रुपये निधी दिलेले होते आणि त्या निधीमधून बावीस लाखाचं काम झालेलं आहे उर्वरित अठ्ठावीस लाखाचं काम खटावातील स्टेज काट्टापर्यंतचं काम हे काम चालू असताना गावातील काही विघ्न संतोषी मंडळी आ, हे काम बंद पडले गावचा विकास जवळजवळ पन्नास कोटी रुपयाचं काम गावात आता सध्या चालू आहे हे विकास न बघित म्हणजे विकासाला अडथळा आणण्याचा जे प्रयत्न गावातील काही मंडळी जे, जे करत आहे जनतेने त्यांना नाकारून घरात बसवले तरी देखील त्यांना म्हणजे गावात जे विकास होत आहे ते विकास न बघवल्यामुळे हे काम आडवा अडवीचे जे उद्योग करावं लागल्या ते विरोधकांनी हे उद्योग करून गावच्या विकासासाठी सर्वांनी सहकार्य करावे हेच सांगतो हा शासनाचा रस्ता असून त्या रस्त्यावर कोणाचा काही विरोधकांचा काही संबंध नसताना आणि हे रस्ता शासनानं निधी दिलेला आहे शासनाच्या निधीमधून हे रस्ता होणार आहे आणि डांबरी जवळ आठ नऊ वर्षापूर्वी डांबरी झालेलं दा आहे डांबरी पूर्ण खराब झालेले आहे साडी पट्ट्या खराब झालेल्या तरी देखील हे श्रेय म्हणजे आपल्याला मिळत नाही आणि आपण आपल्याला लोकांनी नाकारलंय आणि म्हणून बिनकामाचं गावच्या विकासात जे अडथळा विरोधक आहे हे उद्योग त्यांनी बंद करावं जनतेने नाकारलेलं आहे त्यांनी आणि घरात बसावं एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि पुढील काम हे पोलीस संरक्षण मध्ये रिसर आहे पोलीस संरक्षण घेऊन हे पुढील कामं करण्यात येईल बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली